महाराष्ट्रात 20हून अधिक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा, 100हून अधिक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभा, थोड्याफार तेवढ्याच सभा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या, अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि भाजपच्या अनेक वरिष्ठ नेत्यांच्या सभा महाराष्ट्रात सर्वाधिक होण्याचं कारण म्हणजे भाजपसाठी महाराष्ट्र खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातून भाजपला 48 पैकी 45 प्लसचा आकडा गाठायचा आहे. तो पूर्ण करण्यासाठी भाजपच्या नेत्यांनी कोणतीच कसर सोडली नव्हती. मात्र 45च्या 45 जागा महायुतीच्या निवडून येतील का? कोणत्या जागांवर महायुतीचं टेन्शन वाढलंय, त्यातल्या त्यात भाजपचं कोणत्या 13 जागांवरून टेन्शन वाढलंय, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुरुवात गडचिरोली चिमूरपासून करू आणि शेवट मुंबईकडे करू. गडचिरोली चिमूरमधून भाजपचे अशोक नेते यांना तिसऱ्यांदा संधी दिली आहे, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे नामदेव किरसान आहेत. या मतदारसंघात नेत्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीची लाट होती, तर सोबत असलेल्या राष्ट्रवादीच्या धर्मराव बाबा आत्रामांच्या गटातही तिकीट न मिळाल्याची नाराजी होती. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीने म्हणावं तितकं काम केलं नाही. या अंतर्गत नाराजीचा फायदा थेट नामदेव किरसानांना झालेला दिसून आला. किरसान हे मतदारसंघातलं सर्वसमावेशक व्यक्तिमत्व म्हणून समोर आलं होतं. 2014 पासून किरसान यांची तयारी सुरू होती, त्यामुळे यंदा किरसान बाजी मारतील असा अंदाज नाना पटोलेंना होता. भाजपला टेन्शन असलेली दुसरी जागा म्हणजे चंद्रपूरची. इथे काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर विरुद्ध भाजपचे सुधीर मुनगंटीवार अशी लढाई झाली. 2019 मध्ये काँग्रेसचे एकमेव खासदार महाराष्ट्रातून निवडून आले होते, ते होते बाळू धानोरकर, त्यांच्याच पत्नी प्रतिभा धानोरकर. मुनगंटीवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभा घेतली होती. मात्र या सभेत मुनगंटीवारांनी भावा बहिणीच्या नात्यावर एक विधान केलं होतं. त्या विधानामुळे मतदारसंघातला संपूर्ण कल बदलला असं बोललं जातंय. इथल्या BRS पक्षाच्या जिल्हा शाखेने पाठिंबा दिल्याचा थोडाफार फायदा मुनगंटीवारांना होऊ शकतो. मात्र निवडणूक फिरली ती स्थानिक पातळीवरच्या जातीय समीकरणाने. काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांची सुरुवातीला असलेली नाराजी शेवट शेवट दिसली नाही आणि सरतेशेवटी प्रतिभा धानोरकरांचं पारडं जड असल्याचं स्थानिक पत्रकार बोलू लागलेत. धुळे लोकसभेच्या जागेवरूनही भाजपला टेन्शन असल्याचं बोललं जातंय. इथे काँग्रेसच्या शोभा बच्चाव विरुद्ध भाजपचे सुभाष भामरे अशी लढाई आहे. वंचितचा उमेदवार अर्ज छाननीत बाद झाल्यामुळे आणि AIMने उमेदवार न देता काँग्रेसला पाठिंबा दिल्यामुळे जातीय समीकरणांचा विचार केल्यास शोभा बच्चाव यांचं पारडं जड वाटतंय. मालेगाव मध्य, धुळे शहर आणि धुळे ग्रामीण या मतदारसंघातून बच्चाव यांना सर्वाधिक मतदान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. पण मतदारसंघाबाहेरील उमेदवार, त्या उमेदवारीमुळे नाराज झालेले स्थानिक काँग्रेसचे नेते हे निगेटिव्ह मुद्देही तुमच्यासमोर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. या मुद्द्यांच्या व्यतिरिक्त काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी लावलेली ताकद, स्थानिक पातळीवर ॲक्टिव्ह झालेला काँग्रेसचा कार्यकर्ता आणि मतदार, सुभाष भामरेंच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सीची लाट यामुळे बचाव यांनी टफ फाईट दिली आहे. पण वातावरण 50-50च्या रूपात असल्याने इथं भाजपला टेन्शन असल्याचं बोललं जातंय.
आपल्या यादीतला चौथा मतदारसंघ आहे नंदुरबारचा. दोन्ही उमेदवारांसाठी नरेंद्र मोदी आणि प्रियंका गांधी यांनी सभा घेतल्या. या सभांमुळे कमी जास्त प्रमाणात वातावरण बदलल्याचंही दिसून आलं. पण चर्चा झाली ती प्रियंका गांधींच्या सभेची आणि सभेतील गर्दीची. इथं काँग्रेसचा मतदार मोठ्या प्रमाणात आहे. हे बोलण्याचं कारण असं की मोदी लाटेत ही काँग्रेसच्या उमेदवारांनी मिळवलेली मतं फक्त लाखांच्या लीडने भाजपच्या हिना गावित यांनी विजय मिळवला होता. त्यामुळे तो लाखांचा फरक कमी करण्यात यंदा गोवाल पाडवींना यश मिळेल असं बोललं जाते. गावितांच्या विरोधातली अँटी इन्कम्बन्सी, मित्र पक्षांमध्ये असलेली नाराजी, महायुतीकडून विरोधी पक्षाला मिळालेली मदत, रखडलेली विकास कामं अशा मुद्द्यांमुळे हिना गावित यंदा बॅकफुटवर असल्याचं बोललं जातंय. तर त्यांच्या विरोधात काँग्रेसची कार्यकर्त्यांची फळी, मतदारांचा कौल आणि पाडवी कुटुंबाची स्वतःची ताकद यंदा गोवाल पाडवी यांच्या आघाडीवर ठेवण्याचं कारण ठरतंय. भाजपला टेन्शन असलेला पाचवा मतदारसंघ म्हणजे अकोल्याचा. इथं तिरंगी लढत आहे. भाजपकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर अशी लढाई आहे. एक गोष्ट क्लिअर आहे की प्रकाश आंबेडकरांमुळे काँग्रेसच्या अभय पाटलांना अनेक ठिकाणी फटका बसलाय. प्रकाश आंबेडकरांची बूथ यंत्रणा जरी कमी पडली असली तरी मुस्लिम आणि इतर समाजातील मतदारांचा कौल आंबेडकरांच्या बाजूने होता. इतर दोन्ही उमेदवार हे मराठा असल्याने ती वोट बँक विभागली गेली आहे. त्याचाच फायदा आंबेडकरांना होताना दिसतोय. आता प्रकाश आंबेडकरांना अभय पाटील यांच्या भांडणामुळे धोत्रेंना फायदा होईल असं बोललं जातंय. इथं ग्रामीण भागातून झालेलं सर्वाधिक मतदान कोणाच्या पत्त्याला पडू शकतं, प्रकाश आंबेडकर की अभय पाटील, हे पाहणं गरजेचं आहे. एक गोष्ट इथं विसरून चालणार नाही, ती म्हणजे या निवडणुकीत संजय धोत्रे नाहीत तर त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रे आहेत. त्यामुळे यंदा लीडमध्ये पुढे मागे होण्याची भीती भाजपला आहे. बाकी कोणते स्थानिक पत्रकार किंवा राजकीय विश्लेषक या मतदारसंघात कोणाचं पारडं जड आहे हे ठामपणे सांगू शकत नाहीयेत. पुढचा मतदारसंघ आहे अमरावतीचा. इथं भाजपकडून नवनीत राणा विरुद्ध काँग्रेसकडून बळवंत वानखडे अशी लढाई आहे. पण प्रहार संघटनेच्या दिनेश बुब यांच्या उमेदवारीमुळे वातावरण बदललंय. राणांच्या विरोधात महायुतीचेच नेते आहेत, मग ते बच्चू कडू असो की सेनेचे आनंदराव अडसूळ असो. इथं नवनीत राणांना दिनेश बुब यांच्या उमेदवारीचा थेट फटका बसलाय. नवनीत राणांना मेळघाट, बडनेरा आणि अचलपूरमधून सर्वाधिक मतदान होईल असा अंदाज वर्तवला जात होता. मात्र बडनेरा सोडलं तर मेळघाट आणि अचलपूरमधून दिनेश बुब यांना सर्वाधिक मतं मिळाल्याचं बोललं जातंय. तर बळवंत वानखडेंना दर्यापूर, तिवसा आणि अमरावतीमधून मतदान झाल्याचं बोललं जातंय. त्यामुळे राणांचं किंबहुना भाजपचं टेन्शन वाढलंय. एकट्या दिनेश बुब यांच्यामुळं राणा पिछाडीवर तर बळवंत वानखडे आघाडीवर असल्याच्या चर्चा आता रंगू लागल्यात. बाकी वंचित बहुजन आघाडी ज्या उमेदवाराला पाठिंबा देते त्या आनंदराज आंबेडकरांमुळे काय वातावरण बदलू शकतं हे 4 जूनलाच कळेल. आपल्या व्हिडिओतला सातवा मतदारसंघ आहे वर्ध्याचा. इथं शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून अमर काळे विरुद्ध भाजपकडून सलग तिसऱ्यांदा रामदास तडस यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अमर काळे तसे काँग्रेसचे, पण जागा शरद पवारांना गेल्यामुळे त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. ही लढाई तेली समाजाचे रामदास तडस विरुद्ध कुणबी समाजाचे अमर काळे अशी झाल्याचं बोललं जात आहे. जातीय समीकरणांचा विचार केल्यास ही लढाई बरोबरीच सुटल्याचं बोललं जात आहे. पण जिथे अमर काळेंची ताकद जास्त आहे तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलेली सभा ही निर्णायक ठरतीये.
दुसरीकडे काँग्रेसचा कॅडर शरद पवारांनी लावलेल्या ताकदीमुळे या मतदारसंघात तगडी फाईट झाल्याचं बोललं जाते. तसं पाहिलं तर मतदारसंघात दोघांचाही जनसंपर्क दांडगा आहे, तर बूथ मॅनेजमेंटपासून कार्यकर्त्यांची फळी उभा करण्यातही दोघांनी आघाडी घेतली आहे. त्यामुळे इथून 50-50ची शक्यता वर्तवली जाते. भाजपला टेन्शन असलेली आठवी जागा म्हणजे बीडची. भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे अशी लढाई झाली. परळीमधल्या कथित बोगस मतदानाचा राडा असो, मराठा आरक्षणाचा मुद्दा किंवा जातीय समीकरण असो, यामुळे हा मतदारसंघ गाजलाय. मराठा विरुद्ध ओबीसी असा झालेल्या सामन्यात अनेक ठिकाणाहून पंकजा मुंडेंना लीड कमी मिळाल्याची माहिती आहे. फक्त मराठा नाही तर बीडमध्ये यंदा मुस्लिम मतदारांनीही मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क बजावलाय. मात्र त्याचा फायदा बजरंग सोनवणेंना होईल की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे यांना होईल हे सांगणं कठीण आहे. कारण हिंगेंनी मराठा, धनगर आणि मुस्लिम समाजाबद्दलच्या आरक्षणाची हमी थेट बॉन्ड पेपरवर लिहूनच दिली होती. या गोष्टीला मतदारांनी किती सिरियस घेतलंय हे 4 जूनला स्पष्ट होईल. दुसरीकडे पवारांनी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात मराठा आरक्षणावरून केलेलं पॉझिटिव्ह विधानही सोनवणेंच्या बाजूने केल्याचं दिसतंय. त्यामुळे पंकजा मुंडे लीड घेतील असं म्हणणारे पत्रकार आता सामना 50-50 मध्ये सुटल्याचं बोलत आहेत. आपल्या व्हिडिओतला नवा मतदारसंघ आहे सोलापूरचा. इथे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते अशी लढाई झाली. ही लढाई उपरा विरुद्ध स्थानिक या मुद्द्यावरून थेट हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आली. त्यात मतदानाच्या दिवशी मुस्लिम मतदारांनी ही निवडणूक हातात घेतली आणि सर्वाधिक मतदान केलं. त्यात सुशील कुमार शिंदे आणि सोलापूर, माढा, सातारा पट्ट्यातील इतर वरिष्ठ नेत्यांनी काँग्रेससाठी रणनीती आखल्याने राम सातपुतेंना निवडणूक जड गेली. मुस्लिम मतदार वगळता पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे पाहून मतदान करणारा मोठा वर्गही या मतदारसंघात आहे. दुसऱ्या बाजूला प्रणिती शिंदेंनी बेरोजगारी, शेतकरी वर्गाचे मुद्दे, सोलापूरच्या आधीच्या खासदारांविरोधात असलेली नाराजी हे मुद्दे घेऊन विरोधकांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्यातच काँग्रेसच्या आधीचं कॅडरही यावेळी जोमाने लागल्याचं दिसून आलं. मतदाना दिवशीच्या बूथ मॅनेजमेंटमध्ये दोघांनी चांगली कामगिरी केल्याचं दिसून येते. त्यामुळे या मतदारसंघातल्या उमेदवाराचा विजय घासून होणार असं बोललं जातंय. 10वा मतदारसंघ आहे माढ्याचा, जिथे भाजपचं टेन्शन वाढलंय. इथं भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात काटेकी टक्कर झाली आहे. मात्र उमेदवारी मिळण्याच्या सुरुवातीपासूनच नाईक निंबाळकरांना विरोध झाला होता. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असलेले रामराजे नाईक निंबाळकरांनी उघड उघड नाराजी व्यक्त केली होती. त्याचाच फटका फलटण, माढा, माळशिरस विधानसभा मतदारसंघातून भाजपला बसलाय. या 3 मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांना सर्वाधिक मतदान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. नाईक निंबाळकरांसाठी अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची हवी तितकी मदत मिळाली नसल्याचं आता चर्चा आहे. तर मोहिते पाटलांसाठी काँग्रेसचे कार्यकर्ते मैदानात उतरले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हाडात घेतलेल्या सभेचा फायदा नाईक निंबाळकरांना होईल. मात्र निंबाळकरांना जिथून अपेक्षा होती त्या सांगोला, करमाळामधून मतदानाचा एकूण टक्का कमी झाल्यामुळे मोहिते पाटलांचं पारडं जड असल्याचं बोललं जाते. भाजपला टेन्शन असलेला 11वा मतदारसंघ आहे साताऱ्याचा. इथं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे विरुद्ध भाजपचे उदयनराजे भोसले अशी लढाई आहे.
इथं वाई, कोरेगाव, पाटण आणि सातारा या भागातून उदयनराजेंना लीड मिळू शकतं, तर कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटणमधून शशिकांत शिंदेना मताधिक्य मिळेल असा विश्वास राष्ट्रवादीच्या नेत्यांना आहे. जिथं भाजपची ताकद कमी त्या कराडमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली खरी, मात्र बाळासाहेब पाटील, पृथ्वीराज चव्हाण आणि श्रीनिवास पाटलांचा होल्ड असल्यामुळे तिथला मतदार राष्ट्रवादीला सोडून भाजपला मतदान करणार का, याचं उत्तर 4 जूनलाच मिळू शकेल. बूथ मॅनेजमेंटमध्ये शशिकांत शिंदे आघाडीवर होते, तर भाजपच्या स्थानिक नेत्यांच्या भरोशावर उदयनराजे राहिल्याचं पत्रकार सांगतात. भाजपकडून ही लढाई देशपातळीवर नेण्याचा प्रयत्न केला होता, मात्र राष्ट्रवादीकडून स्थानिक मुद्द्यांच्या आधारावर ही निवडणूक लढल्याचं बोललं जाते. राष्ट्रवादी फुटल्याचा फटका शिंदेना बसू शकतो, मात्र तो फटका किती प्रमाणात बसेल हे समजून घेण्यासाठी 4 जूनची वाट पाहावी लागेल. बाकी या मतदारसंघात काटेकी टक्कर झाल्यामुळे भाजपची डोकेदुखी वाढली आहे. आपल्या यादीतला 12वा मतदारसंघ आहे भिवंडीचा. इथं भाजपकडून सलग तिसऱ्यांदा कपिल पाटील मैदानात होते, तर शरद पवारांनी बाळ्या मामांना संधी दिली होती. इथं गेम चेंजर ठरले ते प्रहार आणि वंचितने पाठिंबा दिलेले अपक्ष उमेदवार निलेश सांबरे. शिक्षण क्षेत्र, आरोग्य क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम असल्यामुळे सांबरेंची ओळख आहे, मात्र तरुणांमध्ये बाळ्यामामांची क्रेझी आहे. 2 वेळा खासदार असलेल्या कपिल पाटलांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीची लाट असल्याचा फटका भाजपला बसू शकतो. त्यात कपिल पाटलांच्या वाट्याची मतं सांबरेंना मिळू शकतात असा स्थानिक पत्रकारांचा अंदाज आहे. शेतीमालाच्या भावामुळे शहापूर मुरबाड पट्ट्यातला नाराज शेतकरी असो की भाजपच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे भिवंडी पूर्व, भिवंडी ग्रामीण आणि मुरबाड भागातला सर्वाधिक मुस्लिम वर्ग नाराज असल्याने त्याचा फटका कपिल पाटलांना बसू शकतो. परिणामी मतदारसंघातून कपिल पाटलांचं किंबहुना भाजपचं टेन्शन वाढल्याचं बोललं जाते. आपल्या यादीतला शेवटचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर मध्यचा. इथं भाजपचे राजकारणात नौके असलेले उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड असा इथला सामना होता. गायकवाडांचे वडील 2004 मध्ये या मतदारसंघातून खासदार झाले होते. 2009 मध्ये काँग्रेसच्या प्रिया दत्त खासदार होत्या, तर 2014 आणि 19 असे सलग 2 वेळा भाजपच्या पूनम महाजन खासदार होत्या. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी अशी की मोदी लाटेतही काँग्रेसच्या प्रिया दत्तांनी 3 ते 3.5 लाखांच्या आसपास मतदान मिळवलं होतं. म्हणजे तो मतदार यंदाही काँग्रेसच्या पाठीशी उभे राहू शकतो. त्यात उज्ज्वल निकम यांच्या पाठीशी भाजपचा सायलेंट वोटर होता. त्यातच मोदींना मानणारा वर्ग या मतदारसंघात असल्याने निकमांनाही अनेक भागातून लीड मिळू शकतं. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे 50-50 शक्यता असल्याचं वातावरण या मतदारसंघात आहे. त्यामुळे भाजपला इथूनही डोकेदुखी आहे. भाजपला कुठल्या 13 जागांवर डोकेदुखी आहे हे एका वाक्यात सांगायचं म्हणजे गडचिरोली चिमूर, चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, अकोला, अमरावती, वर्धा, बीड, सोलापूर, माढा, सातारा, भिवंडी, मुंबई उत्तर मध्य या मतदारसंघामध्ये भाजपला टेन्शन आहे. हे मतदारसंघ आपल्या हातून जाणार की राहणार यावरच भाजपच्या कार्यकर्ते नेत्यांमध्ये चर्चा असल्याचं बोललं जाते. बाकी या 13 जागांबद्दल तुमचे अंदाज काय सांगतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.